आमदार महेंद्र थोरवेंच्या बेताल वक्तव्यानंतर रोहा राष्ट्रवादी आक्रमक. थोरवे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून केला निषेध. रोहा अष्टमी नगर परिषद समोरील चौकात केला जाहीर निषेध. नेमका पत्ता थोरवेंचा बैलाचा, खाली डोके वरती पाय घोषणांनी परिसर दणाणले. राष्ट्रवादीमध्ये पालकमंत्री पदावर रस्सीखेच सुरू असताना शिवसेनेचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अजित पवार गट राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे. तो औरंगजेब अकलूजमध्ये डेरा टाकून होता आणि आमचा औरंगजेब सुतारवाडीत डेरा टाकून बसलाय. सुनील तटकरेंना औरंगजेबाची उपमा दिल्याने रायगडातील अजित पवार गट राष्ट्रवादी चांगलीच आक्रमक झाली आहे. रोहा नगर परिषद समोरील चौकात अलिबागचा कार्यक्रमात महेंद्र थोरवेंनी केलेल्या वक्तव्याचा रोहा तालुक्यातील अजित पवार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन करीत निषेध केला. त्यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून थोरवे यांच्या प्रतिकृती पुतळ्याला जोडे मारून निषेध केला व त्यानंतर थोरवेंच्या पुतळ्याला चपलाचा हार घालून घोषणाबाजी करण्यात आली. कार्यकर्त्यांनी तटकरे साहेब अंगार हे बाकी सब भंगार, नेमका पत्ता महेंद्र थोरवेच्या बैलाचा, महेंद्र थोरवेंचं करायचं काय, खाली डोके वरती पाय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. पोलिसांनी हस्तक्षेप करून बनवलेल्या पुतळ्याला ताब्यात घेतले.
सुनीलजी तटकरे साहेब यांच्याबद्दल काल त्यांनी आक्षेपार्ह बेताल वक्तव्य केलं. अशा या गद्दार आमदाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. अशा या आमदाराला आम्ही खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. तो म्हणतो की आम्ही खासदारकी लढू म्हणून. हा खासदारकी लढवायच्या लायक आहे का? आमदारकीसाठी त्याला लढवता येत नाही. आज आमचा खासदारचा साधा कार्यकर्ता तो त्यांनी त्याला सळो की पळो करून ठेवला आणि म्हणे चालला आम्ही खासदारकी लढवायला. हा खासदारकी लढवायच्या लायक नाही आहे. अशा या आमदाराचा आम्ही धिक्कार आहे, धिक्कार आहे आणि जाहीर निषेध करतो.
च्या आमदारांनी जे बेताल वक्तव्य आमचे आदरणीय नेते तटकरे साहेबांच्यावरती केले, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि महिला वर्ग या ठिकाणी जमलेलो आहोत. त्या काठावर पास झालेल्या आमदारांनी एवढंच लक्षात ठेवावं, तटकरे साहेब अंगार आहे, बाकी सब भंगार आहे. या एकाच वाक्यात त्याला मी सांगतो, आता याच्या पुढे जर तटकरे साहेबांवर कुठलंही बेताल वक्तव्य त्या आमदारांनी केलं तर कुठलाही राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता या जिल्ह्यातला शांत बसणार नाही. जशाच तसं उत्तर याच्या पुढे दिलं जाईल, हाच इशारा आज या निषेध मोर्चा निमित्ताने आम्ही त्यांना देतो.
तटकरे साहेबांचा.